Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
यवतमाळ येथे भाजप बंडखोर उमेदवार परशराम आडे यांच्या प्रचारासाठी सिनेतारका सोनाली कुलकर्णींचा रोड शो. भाजपचे बंडखोर उमेदवार परशुराम आडे यांच्या प्रचारासाठी मराठी सिनेतारका सोनाली कुलकर्णी यांचा रोड शो आयोजित करण्यात आला. यावेळी तिला बघण्यासाठी यवतमाळकरांनी मोठी गर्दी केली. शहराच्या विविध भागातून हा रोड शो करण्यात आला. यावेळी भाजपचे बंडखोर उमेदवार पी डी आडे यांनी बोलताना शिवसेनेच्या उमेदवारांवर टीका करताना मागील वीस वर्षापासून या सेनेचा उमेदवार असून कुठल्या प्रकारचा विकास त्यांनी केलेला नाही, यावर मतदार नाराज आहेत, म्हणूनच भाजपातून बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल केली. भाजप, शिवसेना, काँग्रेस व इतर पक्षामध्ये जे माझे हितचिंतक आहेत, जनतेबद्दल त्यांना आपुलकी आहेत, अशा सर्व लोकांचा मला पाठिंबा असल्यामुळे मी उमेदवारी दाखल केली आहे. पक्षाला जर योग्य वाटत नसेल तर ते माझ्याबद्दल निर्णय घेतील, पण मी घेतलेला निर्णय हा जनतेसाठी असल्याचं त्यांनी सांगितलं. यवतमाळ व वाशिम हे दोन्ही जिल्हे विकासाच्या बाबतीत माघारले असून त्यांच्या दोन्ही जिल्ह्याच्या विकासासाठी उमेदवारी दाखल केल्याचंही ते बोलले आहेत. Guddu Mehta, S B N Marathi, Yavatmal.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.